नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मला विचारलं होतं की मल्चिंगचा कांदा जो लागवड केलेला आहे तो कसा आहे, तर पुन्हा एकदा मी त्यासाठी आलो आहे. किरण अभंग, राहणार नगरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक, जो आपण 2-3 व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व नियोजन मी सांगितलेलं होतं. तर आज रोजी हा 100 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तुम्ही सर्व दूर बघा की एकदम हिरव्यागार प्रकारचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर मान म्हणाल तर मानीचं प्रमाण तुम्ही बघा. शेतकरी मित्रांनो, कांद्याची फुगवण या प्रकारची झालेली आहे आणि मान म्हणाल तर अजून टणक आहे, म्हणजे अजून 10 ते 12 दिवस याला वरचं जे हरितद्रव्य किंवा अन्न आहे ते खाली उतरायला थोडा वेळ लागेल, 10 ते 12 दिवस, आणि त्याच्यानंतर अजून हा कांदा फुगवण होणार आहे. तर एकूण बघता की यांच्या ज्या फवारण्या वगैरे झालेल्या आहेत त्या खूपच कमी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर मावा, थ्रिप्स, तुडतुडे यांचं जे प्रमाण होतं ते प्रत्येक वेळेस कमीच राहिलं, नाहीतर मग तुम्हाला याच्यामध्ये व्हाईट स्पॉट दिसून आले असते जर मावा तुडतुडे जास्त प्रादुर्भावित झाले असते. आणखी एक गोष्ट की याच्यामध्ये जे डोंगळ्याचं प्रमाण दिसत आहे तर त्याचंही एक कारण आहे की याला मधल्या काळामध्ये जो पाण्याचा ताण बसला त्या ताणामुळे याला डोंगळा जास्त आला, त्यानंतर अतिरिक्त पाणी गेलं, थंडी सुटली, त्याचाही परिणाम हे डोंगळे निघण्यावर झालेला आहे. यानं उत्पन्न घटणार आहे पण इतकंही घटणार नाही की ओपन जमिनीवर केलेल्या कांद्यापेक्षा मल्चिंगचा कांदा हा जास्त रोगमुक्त राहिला असं याच्यातून दिसून येतं. त्यानंतर एक मोठा प्रॉब्लेम याच्यामध्ये आला तो म्हणजे काही कांद्यांच्या नाळा लांबल्या. तर याच्यासाठी एक कारण आहे की पाणी दिल्यानंतर थंडीचा प्रादुर्भाव दिवस रात्र राहिला, त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट सारखं जे पाण्यात विरघळणारं जे खत आहे ते थोडं मोठ्या प्रमाणात गेलं, त्याच्यामुळे याचा हा प्रॉब्लेम आला आहे. शिवाय आणखी एक गोष्ट मी तुम्हाला नमूद करीन, हे जे 4 बाय 4 इंचाचं जे होल होतं मल्चिंगचं तर ते माझ्या मते थोडं जवळ झालं. त्याच्यानंतर अन्नाची उपलब्धता झाल्यानंतर ते सगळं जे अन्न आहे ते पातीवर गेलं, त्याच्यामुळे ही नाळ लांबली. तर पुढच्या वेळेस तुम्हाला याच्यामध्ये एक बदल करायचा आहे, 5 इंच बाय 5 इंचाचं होल असलेला मल्चिंगचा पेपर वापरायचा आहे आणि याच पद्धतीनं करायचा आहे. आणि त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीपासूनच 05234 हे कमी अधिक प्रमाणात वापरत राहायचं आहे, त्याच्यामुळे ही जी नाळ लांबते आहे ती नाळ कमी लांबेल आणि 05234 वापरल्यानंतर हा जो डोंगळा आलेला आहे त्याचाही प्रमाण कमी राहील. शेतकरी मित्रांनो, मला ज्या शंका होत्या त्या मी तुमच्या पुढे मांडलेल्या आहे. पुढच्या वेळेस तुम्ही मल्चिंगवर करताना मात्र याचा विचार नक्की करायचा आहे. यातून उत्पन्न चांगलं येण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. हार्वेस्टिंगला पुन्हा एकदा मी तुम्हाला या कांद्याबाबतचे अपडेट नक्की पोहोचवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला जी दिलेली अपडेट आहे त्याच्यामुळे तुम्ही समाधानी झाला असाल. तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.